नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण माझा आवडता खेळ थ्रोबॉल या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थ्रोबॉल हा एक संपर्क नसलेला खेळ असला तरी तो आयताकृती कोर्टवर नऊ खेळाडूंच्या दोन संघामध्ये नेटवर खेळला जातो. हे आशियामध्ये, विशेषतः भारतीय उपखंडात लोकप्रिय आहे आणि एकोणीसशे चाळीसच्या दशकात चेन्नई येथे महिलांचा खेळ म्हणून भारतात पहिल्यांदा खेळला गेला. थ्रोबॉलचे नियम पहिल्यांदा एकोणीसशे पंचावन्नमध्ये तयार करण्यात आले आणि भारताची पहिली राष्ट्रीय स्तरावरील चॅम्पियनशिप एकोणीसशे ऐंशीमध्ये खेळली गेली. थ्रोबॉल हा रोमांचकारी खेळ आहे जो मध्यभागी जाळी असलेल्या आयताकृती कोर्टवर नऊ खेळाडूंच्या दोन संघाद्वारे खेळला जातो. खेळ व्हॉलीबॉलसह त्याची मुळे सामायिक करतो आणि जरी पृष्ठभागावर तो समान दिसू शकतो. काही मूलभूत फरक आहे. व्हॉलीबॉलप्रमाणे हे कोर्टवर खेळले जाते, जे मध्यभागी नेटसह दोन भागात विभागलेले असते, परंतु कोर्टच्या खेळणीची पृष्ठभाग नियमित व्हॉलीबॉल कोर्टपेक्षा खूप मोठी असते. दुसरा मूलभूत फरक म्हणजे थ्रोबॉलमध्ये वॉलिंग नसते. नावाप्रमाणेच बॉल विरोधी क्षेत्रामध्ये फेकला जातात, ज्यांनी नंतर पॉईंट पकडण्यापासून रोखले पाहिजेत आणि लगेच परत केले पाहिजेत. हा एक रोमांचकारी, गतिमान खेळ आहे जो पहिल्या मिनिटापासून कृतीने परिपूर्ण आहे आणि म्हणूनच एक खेळ म्हणून जगभरात लोकप्रियता वाढत आहे. थ्रोबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार थ्रोबॉल हा एकोणीसशे तीसच्या दशकात इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामधील महिलांमध्ये लोकप्रिय असलेला मनोरंजक खेळातून काढला गेला असे मानले जाते. वाय एस सी एने हा खेळ चेन्नईत आणला, जिथे तो एकोणीसशे चाळीसच्या दशकात महिलांचा खेळ म्हणून खेळला गेला. हॅरी क्रोबक, ज्यांनी चेन्नईमध्ये Y M C college and physical एज्युकेशनची स्थापना केली होती, त्यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये थ्रोबॉल नियम आणि नियमांसाठी मार्गदर्शक तत्त्वे तयार केली. एकोणीसशे पन्नासच्या दशकात हा खेळ बंगळुरूला पोहोचला. थ्रोबॉलच्या खेळाचा उद्देश हा हे एक आहे की संघाने प्रत्येक सेटमध्ये त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळवून त्यांच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करणे. प्रत्येक सेट एक ते पंधरा गुणांनी जिंकला जातो. दोन सेट जिंकले असता गेम जिंकता येतो. थ्रोबॉलमधील खेळाडू त्यांच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करण्याचा प्रयत्न करतात. बॉल विरोधी अर्ध्या भागात फेकून इतर संघ तो परत करण्यात अपयशी ठरतील या आशेने त्यांना एक गुण मिळवून देतात.
थ्रोबॉल सामन्यामध्ये तीन सेट असतात. प्रत्येक सेटमध्ये पंधरा पॉईंट्स मिळवणारा संघ जिंकतो. दोन सेट जिंकणाऱ्या पहिल्या संघाला विजेता घोषित केला जातो. थ्रोबॉलच्या खेळाच्या वेगवान स्वरूपामुळे संघांना त्यांच्या विरोधकाचा पराभव करण्यास यशस्वी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात सांघिक कार्य आणि फिटनेस प्रदर्शित करणे आवश्यक आहे. थ्रोबॉल हा एक सांघिक खेळ आहे जो हा खेळ प्रामुख्याने महिला खेळतात. थ्रोबॉल दोन संघामध्ये खेळला जातो आणि प्रत्येक बाजूला नऊ खेळाडू असतात. बॉलला जमिनीवर उसळू न देता पकडणे आणि कोर्टच्या प्रतिस्पर्धाच्या बाजूने परत फेकणे हा खेळाचा उद्देश आहे. थ्रोबॉल समान तीन सेटपैकी सर्वोत्तम स्वरूपात खेळला जातो, ज्यामध्ये दोन सेट जिंकणारा हा संघ प्रथम सामना जिंकतो. प्रत्येक सेट पंधरा गुणांसाठी खेळला जातो. थ्रोबॉल हा भारतातील एक लोकप्रिय खेळ आहे, जेथे दरवर्षी राष्ट्रीय थ्रोबॉल चॅम्पियनशिप आयोजित केली जाते. आज आपण मराठी निबंध माझा आवडता खेळ थ्रोबॉल याविषयी मराठी निबंध लिहिला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.